महात्मा गांधीजींच्या एकशे पंचेचाळीसाव्या जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्वच्छ भारत अभियानाचे उद्घाटन करण्यात आले होते. त्यात देशभरातील नागरिकांनी सहभाग नोंदवला. मात्र आजही ग्रामीण भागात अनेक ठिकाणी स्वच्छतेचे महत्त्व समजले नाही. म्हणूनच आजही स्वच्छतेचे महत्त्व नागरिकांना कळावे यासाठी धोंडवीर नगर येथील सिक्रेड हार्ट पब्लिक स्कूलच्या चिमुकल्यांनी पथनाट्यद्वारे सिन्नर तालुक्यातील ग्रामीण भागात प्रबोधनाचे स्तुत्य कार्य केले आहे.
भारताला एकेकाळी सोन्याचा पक्षी म्हटले जायचे, जे वैभव आणि संस्कृतीसाठी ओळखले जायचे. पण काळ बदलल्यामुळे आपल्या देशावर अनेक बाह्य शक्तींचे राज्य होते. त्यामुळे आपल्या देशाची अवस्था बिकट झाली होती. आपल्या देशात स्वच्छतेकडे अजिबात लक्ष दिले जात नाही. आपल्या देशातील कोणतेही मोठे राज्य असो, शहर असो, गाव असो किंवा कोणताही रस्ता किंवा परिसर असो, तेथे तुम्हाला कचरा हा दिसतोच. आजही आपल्या देशात मोजक्याच घरांमध्ये शौचालयाची सोय आहे. अजूनही लोक खेड्यापाड्यात घराबाहेर शौचास जातात, त्यामुळे गावोगावी घाण पसरते. म्हणूनच महात्मा गांधीजींचे स्वप्न होते की आपला देशही परदेशाप्रमाणे पूर्णपणे निरोगी आणि स्वच्छ दिसला पाहिजे. हे लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात केली. त्यात आपलाही खारीचा वाटा असावा या उद्देशाने धोंडवीर नगर येथील सिक्रेट हार्ट पब्लिक स्कूलच्या चिमुकल्यांनी शनिवार दिनांक पंचवीस मार्च रोजी स्कूलचे प्राचार्य फादर सिब्बी थॉमस, प्रशासकीय अधिकारी father Anil, father Nilesh, father Ebin, विभाग प्रमुख शायनी मॅडम, शाळेतील सर्व शिक्षिका आणि विद्यार्थ्यांनी व चिमुकल्यांनी तालुक्यातील नांदूर शिंगोटे, मनेगाव, सिन्नर बस स्थानक येथे पथनाट्याद्वारे स्वच्छ भारत अभियानातून जनजागृतीला सुरुवात केली. या पथनाट्यास नागरिकांकडून देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे व या पथनाट्याद्वारे नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यात आले. या चिमुकल्यांचा सहभाग विशेष आकर्षक ठरला.
सम्माननीय समाध्यक्ष महोदय, आप सभी को शुभ प्रभात। आज हम सभी छात्र सेक्रेड हार्ट पब्लिक पाठशाला धोंडवीर नगर की तरफ से आप सभी के सामने स्वच्छ भारत अभियान पर प्रस्तुतिकरण करने जा रहे हैं। मैं मधुरा सांगे, कक्षा छठी की विद्यार्थिनी, आप सभी को सूचित करना चाहती हूँ कि हमारे देश के महान व्यक्ति महात्मा गांधी जी ने कहा था, स्वतंत्रता से स्वच्छता कहीं अधिक महत्वपूर्ण है, जो हमारे देश के विकास और वृद्धि में बाधा डालते हैं। तो प्रियजनों, आप सभी को मेरा आदरयुक्त प्रणाम करके हम स्वच्छ भारत अभियान पर प्रस्तुतिकरण शुरू करने जा रहे हैं।
आइए आइए, आज आप सबको इस नाटक में प्रस्तुतिकरण माध्यम से बताते हैं कि सरकार द्वारा जगह जगह पर कूड़ादान होते हुए भी लोग उसका सही तरह से इस्तेमाल नहीं करते।
हाय, हेलो, कैसी हो तुम? हम अच्छे हैं, तुम कैसी है? हम भी, मैं भी बिल्कुल अच्छी हूँ। तुम मैं वो कुछ चीजें लेने आई थी। तुम कौन से स्कूल में हो अभी?
हम सेक्रेड हार्ट पब्लिक स्कूल में हैं।
तेरे मम्मी पापा कैसे हैं? मेरे मम्मी पापा बिल्कुल ठीक है। तुम्हारे कैसे हैं?
हमारे भी मम्मी पापा अच्छे हैं।
माझे नाव विशाल सोनवणे. आज मी स्वच्छ भारत अभियान या विषयावर बोलणार आहे. स्वच्छता आपल्याला निरोगी ठेवते, पण आजकाल मात्र सगळीकडे कचराच कचरा दिसतो. शेतात कचरा, रस्त्यावर कचरा, नदीत कचरा, सगळीकडे कचराच कचरा. पण कसा होणार भारत देश स्वच्छ? देश स्वच्छ ठेवणे हे काही सरकारचे काम नाही, तर या देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. आपला भारत देश स्वच्छ आणि निरोगी बनवणे हे महात्मा गांधींचे स्वप्न होते. म्हणून त्यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त सरकारने देश स्वच्छ ठेवण्याचा आदेश दिला. आपला भारत देश स्वच्छ आणि निरोगी होईल अशीच त्यांना खरी आदरांजली मिळेल असे मोदीजींनी व्यक्त केले. तर चला तर आपण या अभियानात सामील होऊ आणि देश स्वच्छ करू. मन में रखो एक ही सपना, स्वच्छ बनाना है भारत अपना. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
राहतात. यांचं लग्न नाही, यांना मुलं नाही, यांचा संसार नाही, यांची हेच मुलं हा त्यांचा संसार आहे. आणि तुम्ही तिथे जाऊन मुलांसाठी, शिक्षणासाठी आणि चांगलं आहे ना, उगीच संन्यास घेऊन जंगलात जाऊन राहण्यापेक्षा समाज सुधारण्याचं काम आणि दुसरं काही करण्यापेक्षा हे अतिशय वेल एज्युकेटेड, अतिशय उच्च शिक्षित माणसं आहे. पण हे सगळे या लहान मुलांसाठी यांनी आपलं जीवन अर्पित केलेले आणि म्हणून ही शाळा चांगली आहे. याच्यामध्ये धंदा अजिबात नाही.
पब्लिक स्कूल धोंडवीर नगर या ठिकाणाहून शाळेचे मुख्याध्यापक फादर शिबी थॉमस, शाळेचे व्यवस्थापक father Vilesh, father Anil, father Abin, शाळेच्या विभाग प्रमुख मॅडम शायनी आणि सर्व शिक्षक तसेच विद्यार्थी आपल्यासमोर पथनाट्य सादरीकरण करण्यासाठी आलेले होते. या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर प्रकारे पथनाट्य सादरीकरण केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आपण गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी इतका छान मोलाचा वेळ आमच्यासाठी इथे दिलेला आहे. त्या त्यामुळे मी शाळेच्या वतीने सर्व गावकऱ्यांचे आभार व्यक्त करते. आणि यानंतर आपल्या गावाचे प्रमुख जे आहेत ते म्हणजे शेळके सर, मास्टर शेळके सर यांना मी विनंती करते की त्यांनी शाळेच्या वतीने दोन शब्द आपल्यासमोर व्यक्त करावे. धन्यवाद.
नाही, ते नाही चालू.
सेक्रेड हार्ट
नाही, नाही चालेल.
आणि त्यांचे सर्व कर्मचारी, प्रामुख्याने शाहिनी मॅडम, हे सर्व केरळचे. आणि तुम्हाला सांगितलं पाहिजे की सध्या इंग्लिश मीडियम मुलं.